shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटाने सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाने समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळेस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. प्रत्येक पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीच्या पूजेला खूपच महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपलं भाग्य तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार. अतिशय प्रभावी हा उपाय आहे की ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते.
आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून अन्नपूर्णा देवीची सेवाही करायची आहे. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचं घर कायम धनधान्याने भरलेलं राहतं. अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे जेव्हा लग्न झा होतं तेव्हा मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धन धान्याची संपन्नता व्हावी. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून अन्नपूर्णा मातेची पूजा आणि सेवाही करायची आहे. उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर उठून स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आणि त्याचबरोबर माता अन्नपूर्णेची सुद्धा आपल्याला उद्या पूजा करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, एक तामण घ्यायचं, तामणामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला अभिषेक करायचा. तर हा अभिषेक तुम्ही पाण्याने सुद्धा करू शकतात किंवा पंचामृताने सुद्धा करू शकतात. तर आपल्याला काय करायचं, अकरा पळी पाणी जे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी जे आपण पाणी अर्पण करणार तेव्हा आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी हे अन्नपूर्णा मातेवर आपल्याला अर्पण करायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा आपल्याला एक तामण घ्यायचं आणि त्या तामणावर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा ह्या अर्पण करायच्यात आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला जी वस्तू अर्पण करायची ते म्हणजे तांदूळ. पण हे जे आपण तांदूळ घेणार आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असले पाहिजेत, कुठे तुटलेले किंवा खराब झालेले नसावे. तर आपल्याला हे तांदूळ जे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायची त्याची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्या हाताचा अंगठा, त्याचबरोबर आपलं मधलं बोट आणि आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. ह्या तीन बोटांच्या मदतीनेच आपल्याला जे आहे हे तांदूळ अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचे. अर्पण कसे करायचे तर आपल्याला पायापासून डोक्यापर्यंत हे तांदूळ अर्पण करायचे आणि प्रत्येक वेळेस जे आपण तांदूळ हे अर्पण करणार तेव्हा आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे. म्हणजे ज्या रीती आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे तांदळाचं सुद्धा अर्चन हे करायचं आहे.
आता हे तांदूळ आपल्याला कितपर्यंत अर्पण करायचे, तर जिथपर्यंत हे तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला हे तांदूळचे जे अर्चन आहे किंवा हे तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत आणि निरंतर आपल्याला जप हा करायचा आहे. आता ही जी सेवा आहे ही तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये केली तर उत्तमच आहे, कारण अन्नपूर्णा मातेचा वास जो आहे तो आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, एक पाट ठेवायचा आहे, पाटावर तामण ठेवायचं आणि तामणामध्ये जे आहे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवून ही सेवा आपल्याला करायची आहे. संपूर्ण दिवसभर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं आहे. तिच्यासमोर आपल्याला गाईच्या शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आणि ही संपूर्ण सेवा करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला हात जोडून मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. तुमची जी पण इच्छा असेल ती अन्नपूर्णा मातेला आपल्याला बोलायची. जर धन प्राप्तीची असेल, घरांबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल ज्या पण तुमच्या इच्छा असेल त्या आपल्याला अन्नपूर्णा मातेला बोलायचे. अशा रीतीने आपल्याला ही सेवाही करायची. आणि उद्याच्या दिवशी संपूर्ण दिवसभर आणि संपूर्ण रात्रभर आपल्या स्वयंपाकघरामध्येच आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला हे ठेवायचं आहे. ज्या रीतीने आपण सकाळी पूजा करणार त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजाही करायची आहे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, आरती करायची आहे. त्याचबरोबर खिरीचा नैवेद्यसुद्धा आपल्याला अन्नपूर्णा मातेला उद्या संध्याकाळी दाखवायचा आहे. उद्या आहे रविवार आणि सोमवारी आपल्याला सकाळी उठल्यानंतर जे आहे आंघोळ करायची आणि आंघोळ केल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला जे आहे आपल्याला स्वयंपाकघरातनं उचलायचं. आपल्याला काय करायचं आहे, आपण जसं देवघरामध्ये एका वाटीमध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तांदळामध्ये ठेवतो तसंच आपल्याला वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला देवघरामध्ये नेऊन ठेवायचं. आणि जे प्लेटमध्ये उरलेले जे तांदूळ आहेत त्याच्यातले थोडेसे तांदूळ आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे आपण धान्याचा साठा करतो त्याच्यामध्ये ठेवायचे आणि उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय की ह्याला सेवा म्हणू शकता. जर तुम्ही उद्याच्या दिवशी ही सेवा अन्नपूर्णा मातेची केली तर तुमच्यावर साक्षात माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होणार आहे. तिच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. वर्षभर भरभरून पैसा तुमच्या घरात येणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.